श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत कथामृताचे महात्म्य श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. सुतांची स्वारी शौनकादिकांना भगवत कृपेचा आनंद सांगत असताना शांडिल्य ऋषींची, वज्रनाभाची आणि परीक्षितीची भेट झाली. तो संवाद सांगत असताना जेव्हा व्रजभूमीचं वर्णन सांगितलं, महात्म्य सांगितलं, शांडिल्य महामुनी निघून गेले, तेव्हा शौनकादिक मुनींनी सुतांना विचारलं, महोदय आता आपण हे सांगा, परीक्षित आणि वज्रनाभ यांना असं सांगून शांडिल्य मुनी आपल्या आश्रमाकडे परत गेले, तेव्हा या दोन्ही राजांनी कोणकोणती कामे कशी कशी केली? सूत म्हणतात, ततस्तु विष्णुरातेन श्रेणी मुख्या सहस्रशः. त्यानंतर परीक्षिताने इंद्रप्रस्थाहून हजारो मोठमोठ्या शेठ सावकारांना बोलावून त्यांना राहण्यासाठी मथुरेमध्ये जागा दिली. सम्राट परीक्षिताने त्यांच्याखेरीज मथुरा मंडलातील ब्राह्मण, प्राचीन वानर आदर करण्यास योग्य आहेत असं समजून त्यांनाही मथुरा नगरीमध्ये वसवलं. परीक्षिताचे सहाय्य आणि शांडिल्य ऋषींच्या कृपेने वज्रनाभाने सर्व स्थानांचा क्रमाने शोध घेतला, जिथे भगवान श्रीकृष्ण गोप गोपींसह अनेक प्रकारच्या लीला करीत होते. लीला ठिकाणांची निश्चिती झाल्यावर त्यांनी त्या त्या ठिकाणच्या लीलांच्या प्रमाणे त्या ठिकाणांना नावं द्यायला सुरुवात केली. भगवंताच्या लीला विग्रहांची स्थापना करायला सुरुवात केली. त्याचप्रमाणे त्या त्या ठिकाणी अनेक गावं वसवली. ठिकठिकाणी भगवंताच्या अलौकिक नावांनी तलाव, विहिरी खोदल्या, पुष्पकुंज आणि बगीचे लावले, शंकर आदी देवतांची स्थापना केली. गोविंद हरिदेवादी स्वरूपारोपणेन च.
गोविंददेव, हरिदेव आदी नावांनी भगवत मूर्ती स्थापन केल्या. वज्रनाभानी अशा रीतीने आपल्या राज्यामध्ये सगळीकडे श्रीकृष्ण भक्तीचाच प्रचार प्रसार करायला सुरुवात केला आणि तो प्रचार करून तो अतिशय आनंदित झाला. त्याच्या प्रजाजनांनाही अतिशय आनंद होत होता. भगवंताच्या संकीर्तनामध्ये संलग्न राहून परमानंदाच्या समुद्रात डुंबून असणारी प्रजा वज्रनाभाच्या राज्याची नेहमीच प्रशंसा करत होती. एकदा कृष्ण पत्न्यस्तु श्रीकृष्ण विरहातुराः. श्रीकृष्णांच्या विरह वेदनांनी व्याकुळ झालेल्या राण्या एक दिवस कालिंदीला आनंदित असल्याचं पाहून मत्सर सोडून सरळ भावनेने विचारायला लागल्या. यथा वयम कृष्ण पत्न्य तथा त्वमपि शोभने. कालिंदीताई, आम्ही जशा श्रीकृष्णांच्या धर्मपत्नी आहोत तशीच तू सुद्धा आहे. आम्ही तर त्यांच्या विरहाग्नीत होरपळून निघत आहोत, पण तू मात्र तशी दिसत नाही. याचं कारण काय? कल्याणी, खरंच सांग. हा प्रश्न ऐकून या आपल्याच सवती आहेत या विचाराने तिचं मन दयेने द्रवलं आणि हसून ती म्हणाली, आत्मा रामस्य कृष्णस्य ध्रुवमात्मास्ति राधिका. आत्माराम श्रीकृष्णांची आत्मा आहे श्री राधा. मी तिचं दास्य करीत असल्यामुळे हा विरह आम्हाला स्पर्श करू शकत नाही. श्रीकृष्णांच्या सर्व राण्या श्री राधाराणींच्या अंशाचा विस्तार आहेत. भगवान श्रीकृष्ण आणि राधा सदैव एकमेकांच्या समोर आहेत. त्यांचा परस्पर नित्य संयोग आहे. म्हणून राधेच्या स्वरूपातच अंशतः विद्यमान असणाऱ्या भगवान गोपाल कृष्णांच्या ज्या अन्य राण्या आहेत त्यांना सुद्धा भगवंताचा नित्य सहवास प्राप्त झालेला आहे. श्रीकृष्ण राधा आहेत, राधाच श्रीकृष्ण आहे. त्या दोघांचे प्रेम हीच बासरी आहे. त्याचप्रमाणे राधाराणींची प्रिय सखी चंद्रावली ही सुद्धा श्रीकृष्ण चरणांच्या नखरूपी चंद्रम्याच्या सेवेमध्ये आसक्त असल्यामुळे चंद्रावली नावाने ओळखली जाते. श्री राधा आणि श्रीकृष्णांच्या सेवेची तिला अतिशय आवड आहे, म्हणून ती दुसरं कोणाचंच रूप धारण करीत नाही. याच श्री राधेमध्ये मी रुक्मिणी इत्यादींचा समावेश असल्याचं पाहिलं आहे.
तुम्हा सर्वांचा सुद्धा सर्वांशाने श्रीकृष्ण वियोग झालेला नाही, परंतु तुम्हाला हे रहस्य माहीत नसल्यामुळे तुम्ही इतक्या व्याकुळ झालेत. पूर्वी अशाच प्रकारे अक्रूर सुद्धा श्रीकृष्णांना नंदगावाहून जेव्हा मथुरीला घेऊन आला त्यावेळेला गोपींना श्रीकृष्ण विरहाचा जो अनुभव आला होता तो सुद्धा विरहाचा फक्त आभास होता. हे रहस्य जोपर्यंत त्यांनाही माहिती नव्हतं तोपर्यंत त्या दुःखाने व्याकुळ होत्या. नंतर उद्धवानी येऊन जेव्हा त्यांचं समाधान केलं तेव्हा त्यांना ही गोष्ट समजली. जर तुम्हाला सुद्धा उद्धवाचा सहवास लाभला तर तुम्ही सुद्धा आपल्या पतीबरोबर नित्यविहार करीत असल्याचे सुख प्राप्त करू शकाल. यासाठी तुम्हालाही उद्धवांचा सहवास आवश्यक आहे. हे ऐकल्यावरती धन्यासी सखी कांतेन यस्या नैवास्ति विच्युतिः, हे सखी, हे कालिंदी, तू धन्य आहेस, कारण तुझा कधीही पतीशी वियोग नाही. जिच्या कृपेने तुझे इच्छित तुला प्राप्त झाले तिच्या आता आम्ही सुद्धा दासी होऊ ग. परंतु तू म्हणशील की उद्धवाशी भेट झाल्यावरच आमचे सर्व मनोरथ पूर्ण होतील, म्हणून हे कालिंदी, त्याची भेट कशी होईल हे आम्हाला सांग. सूत म्हणतात, त्यांनी विचारलं तेव्हा भगवान गोपाल कृष्णाच्या सोळा कलांचं स्मरण करीत कालिंदी म्हणाली, भगवान श्रीकृष्ण जेव्हा परमधामाकडे जाण्याला निघाले तेव्हा ते आपल्या मंत्री असलेल्या उद्धवाला म्हणाले, हे उद्धवा, साधना करण्याचे ठिकाण म्हणजे बद्रिकाश्रम, तू तिथे जा. भगवंताच्या या आज्ञेनुसार सध्या उद्धव प्रत्यक्ष रूपात बद्रिकाश्रमामध्ये आहे आणि तिथे जाणाऱ्या जिज्ञासूंना भगवंतांनी सांगितलेल्या ज्ञानाचा तो प्रत्यक्ष उपदेश करीत आहे. साधनेचे फळ देणारी भूमी म्हणजे व्रजभूमी. हे रहस्य सुद्धा भगवंतांनी उद्धवाला सांगून पूर्वीच ही भूमी सुद्धा त्याला दिली. परंतु भगवान इथून अंतर्धान पावल्यानंतर ही फलभूमी अदृश्य रूपात आहे, म्हणून उद्धवही आता इथे दृष्टीस पडत नाही. उद्धवाचे दर्शन होऊ शकेल असे आणखी एक ठिकाण आहे, गोवर्धन पर्वताजवळ भगवंताच्या लीला सहचारिणी असणाऱ्या गोपींचे विहारस्थळ. त्यांची चरणधूळ अंगावर पडावी म्हणून तिथे अंकुर किंवा वेलींच्या रूपात निश्चितच उद्धव असणार. शिवाय भगवंतांनी त्याला आपले नित्य उत्सव स्वरूप दिलेले आहे. म्हणून तुम्ही सर्वजणी आता वज्रनाभाबरोबर कुसुम सरोवराजवळ जा.
तिथे भगवत भक्तांना एकत्र आणून वीणा, बासरी, मृदंग आदी वाद्यांसह भगवंताचं नाम आणि लीलांचं कीर्तन असलेल्या सरस संगीताने उत्सवाला सुरुवात करा. जेव्हा अशा प्रकारे तिथे मोठा कीर्तन महोत्सव चालू होईल ना, निश्चितच तिथे उद्धवाचे दर्शन होईल. तुम्हा सर्वांचे मनोरथ अतिशय चांगल्या रीतीने पूर्ण होईल. सूत म्हणतात, इति श्रुत्वा प्रसन्नास्ता कालिंदीमभिवंद्यतत्. हे ऐकून प्रसन्न झालेल्या त्यांनी यमुना देवीला नमस्कार केला. तिथून परत येऊन वज्रनाभ आणि परीक्षित यांना सर्व वृत्तांत सांगितला. ते ऐकल्यावरती परीक्षितालाही अत्यानंद झाला आणि त्याच वेळी त्यांना बरोबर घेऊन परीक्षित राजा त्या ठिकाणी आला जिथे कालिंदीने सांगितले. आल्यावरती ताबडतोब सर्व कामांना सुरुवात झाली. गोवर्धन पर्वताच्या जवळ वृंदावनात कुसुम सरोवरावर जे श्रीकृष्ण सख्यांचे विहारस्थळ होते तिथेच श्रीकृष्ण कीर्तनाचा उत्सव सुरू झाला. कीर्तन महोत्सवाने श्री राधाकृष्णांची लीलाभूमी जेव्हा साक्षात साकारली, वृषभानुसुताकांत विहारे कीर्तन श्रिया साक्षादीव समावृत्ते सर्वेनन्यदृशो भवन. जेव्हा ही राधाकृष्णांची लीलाभूमी साक्षात साकारली तेव्हा तिथे आलेले सर्व भक्तजन एकाग्र चित्त झाले. ततः पश्यत्सु सर्वेषु, तेव्हा सर्वांच्या देखतच तिथे वाढलेल्या गवत आणि वेलींच्या झुडपातून प्रगट होऊन उद्धव सर्वांच्या समोर आले. त्यांचे शरीर श्यामवर्णाचे होते. त्यावर पितांबर शोभून दिसत होता. त्यांचे गळ्यात वनमाला आणि गुंजांची माळ घातलेली होती. मुखाने ते सदैव गोपीवल्लभांच्या मधुर लीलांचे गायन करीत होते. उद्धवाच्या येण्याने त्या संकीर्तनाची शोभा अनेक पटींनी वाढली. स्फटिकाने मढवलेल्या गच्चीवर चांदणे पडल्यावर जशी शोभा वाढती अगदी त्याप्रमाणे शोभा वाढली. त्यावेळेला आनंद समुद्रात डुंबून जाणारे सर्वजण इतर सगळ्या गोष्टी विसरून गेले. थोड्याच वेळाने जेव्हा ते शुद्धीवर आले तेव्हा मनोरथ पूर्ण झाल्याने त्यांनी उद्धवाची पूजा केली. का? कारण जेव्हा ते म्हणत होते श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. भगवंताचं चिंतन करत होते. तो आनंद त्यांना इतका आनंद मिळाला, इतका आनंद मिळाला, काय सांगावं. सूत म्हणतायत, मुनींनो, हा आनंद गगनात मावेनासा होता. हा आनंद त्यांनी घेतला आणि पुढे काय झालं उद्याच्या भागात श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.